पूर्णपणे या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. शिंदे साहेबांची भेट घेतली तुम्ही, या संदर्भात साहेबांसोबत काय चर्चा झाली आणि आता काय मागणी करताय?
साहेबांची भेट घेतली आम्ही. साहेबांनी महासंचालक साहेबांना अतिशय मीटिंगमध्ये सांगितलं की तपास योग्य मार्गाने, योग्य दिशेने झाला पाहिजे. पण इथं आल्याच्या नंतर सगळं मन गहिवरून गेलं. त्या संतोष अण्णाच्या लेकराकडे पाहिल्यावर, भावाकडे पाहिल्यावर मला तर म्हणायचं आहे, त्या PI Mahajan असन, आरोपींना सगळ्या आणखी अटक नाही आहे. संघटित गुन्हेगारीचे गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले पाहिजे. आणि असं जर झालं नाही आणि त्या महाजनला इथं कशाला ठेवलं हे बी कळत नाही. अजूनही अल्टिमेट दिलेला आहे समाजानं, त्याच्या जर पूर्वत काही तपास झाला नाही तर या SPंना आणि त्या महाजनना आम्ही बांगड्याचा हार शिवसेना स्टाईलनी बांगड्या पोच करू आम्ही त्यांच्या त्यांच्या ऑफिसला. एखाद जीव जातोय तरी तुम्हाला त्याची किंमत नाही, म्हणजे ही खूप गांभीर्यानं घेण्यासारखं आहे. या जिल्ह्यात महाराष्ट्र काय बघतोय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजाच्या माणसांनी आज मन हळून पाहिलं पाहिजे की या संतोष अण्णाच्या कुटुंबाच्या मागं जोपर्यंत न्याय मिळत नाही, तुम्ही सगळ्यांना एकत्रितपणे एकजुटीने मागं उभं राहायचे.
आता अल्टिमेटम संपलेला आहे, पुढच्या आंदोलनाची काय दिशा असणार आहे, तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही तर शिवसेनेतर्फे SPंना आणि त्या महाजनांना तर तात्काळ इथून निलंबित करा आणि काढून टाका. कशाला ठेवलंय त्याला? अजून आमचे माणसं मारायचेत का? हे बांगड्या आम्ही तुम्हाला पोलीस SP ऑफिसमध्ये पोहोच करणार आहोत. तुम्हाला जर तपास नीट करता येत नसेल ना, त्या महाजनची जर तात्काळ निलंबन करता येत नसेल किंवा बदली करता येत नसेल, तुम्ही बांगड्या घालून बसा. एवढंच अल्टिमेट. ओके.